नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक आपल्या दिल्लीच्या ब्लॉगमध्ये. तर चला, अं, आता वाजले किती? दहा वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि आम्ही पोचलो व्यवस्थित घरी. रात्री पोचायला किती वेळ लागला सांगते. विमान येते, तुम्हाला कळणार नाही. प्लेन ना एक एक मिनिटाला एक मिनिटाच्या आत येते, त्यामुळे काही हेच नाही. डोकं भयानक दुखायला लागले आणि घरची अवस्था एवढी खराब झालेली ना. दिवाळीचे सगळे सामान मी जशी ठेवून गेली होती तशीच. तर मागं बघा, मी ब्लाऊज कसला शिवला, तुम्हाला सांगते कशी पोचले, काय काय झालं रोडवर. खूप माझ्या मावशी ताईंना पण काळजी होते. तर दाखवते एक नाही. तर तुम्ही बघू शकता, हे मागच्या बाजूला माझे हे असं टी व्ही रात्री बघून हे ढक झाकून गेले होते. खाली बघा, कचरा फिचरा असंच पडलेला आहे खूप म्हणजे. आणि हो, माझा ब्लाऊज मी दिवाळीला तयार केला होता. ह्या बघा, ह्या टेबलवर असाच ठेवला, ही तर मशीन पडली तशीच. म्हणजे घरात खूप काही हे बघू शकता तुम्ही. मी बसल्या जागी कॅमेरा करते, फिरवते. आणि हे बघा, इकडं बिस्तर कसे पडलेत, हे बघा, बघू शकता. हे असंच सगळे पडले. ठीक आहे. तर काय सुद्धा केलं नव्हतं. सकाळी सातला हे उठले होते, पाणी गरम करून आपले आंघोळ करत होते तुमच्या जावाई बापू. आणि पावणे आठला मी उठले, सगळे झोपलेलो आणि शाळा सुट्टी होती, यांना पण सुट्टी होती दिवाळीची. गुरुवारचा दिवस होता, एकतीस डिसेंबर या तीस का एकतीस डिसेंबर, बघा असं डोकं चालायला झालंय, ऑक्टोबर तर का नाही, हां, तीस का एकतीस होता ना तारीख, विसरून कशी गेली. तर अम, त्या दिवशी सकाळी कॉल येतो घरनं आणि रात्रभर मी पंधरा दिवसापर्यंत अ, रा दिवसभर मी काय करत होते, ब्लाऊज शिवत होते आणि रात्रभर मी थोडी अकरा वाजेपर्यंत दिवाळीचं बनवत होते. त्याचे पण व्हिडिओ बनवले, टाकत टाकते. दोन वर्षानंतर मी पहिल्यांदा दिवाळी बनवलेली आपल्या राजश्री अ, असं झाल्यानंतर. मी दिवाळीचं काही घरात बनवलं नव्हतं, पण ह्या वर्षी म्हटलं चला साजरी करू आपण छानपैकी. माझ्यासाठी ब्लाऊज पण शिवला मी आणि म्हटलं छानपैकी आता मी दिवे बिवे ऑर्डर केले, परत ना ती फुलाचे गज फुलाचा हार वगैरे ऑनलाईन मागवलं सगळं. म्हणजे खूप छान तयारी केलेली दिवाळीची की चला ह्या वर्षी आपण छानशी साजरी करू. पण असं दिवाळी इतकं मोठं सरप्राईज भेटल हे माहीत नव्हतं आणि आमच्या सासूबाई सोडून जातील ह्याच वेळी आणि एवढा मोठा धक्का बसेल सकाळी वाटत नव्हतं. सकाळी कॉल आला, भाऊजीने आमच्या सांगितलं ह्यांना, सा पावणे आठ बरोबर वाजले. मी इथं येऊन इथंच ह्याच जागी येऊन मी पडली. म्हणलं ह्यांचं चाललेलं, त्यांची पण तब्येत त्यावेळी एवढी खास, डेंग्यू झालेली तुम्हाला माहीत आहे. ती औषध गोळी म्हणजे ठीकठाक सत्तर टक्केपर्यंत ते ठीक झालेले कवर. तरी पण ड्युटीला गेले होते. त्या दिवशी सुट्टी होती, घरात होते म्हणून बरं. त्या दिवशी सुट्टी नसती तर आम्ही जाऊन भेटलो नसतो, आम्हाला मा- आमच्या सासूबाईचा चेहरा बघायला भेटला नसता शेवटचा.
तर <clears throat> आंघोळ करून आले तर भाऊजीने सांगितलं आईला असं, आणि रात्रीच बोलून असं कसं झालं, रात्री अकरा वाजेपर्यंत टी व्ही बघितले, तीन वाजेला तीन चार वाजता टॉयलेटला गेलेत वॉशरूमला, परत येऊन झोपले, त्याच्यानंतर उठल्याच नाहीत. असं खूप म्हणजे खूप. आणि कुणाचं असं म्हणणं पण आहे, आम्हाला पण वाटतंय की काय चावलं का काय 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 नाही, घरात एवढं क्लीन आहे, काय काय सांगायचं कुणाला, आ एवढं चांगलं. पण बघा कधी काय होईल ह्या जीवाचा का नाही आता विश्वास नाही, आहे का नाही. पाच मिनिटाचा माणूस पाच मिनिटाला कधी काय होईल. आणि त्यासाठी ना आमच्या अं, कळतच नव्हतं काय आहे काय नाही, काय असं कापत होती. तर घराची अवस्था इतकी घाण, इतकी म्हणजे रात्री मी लाडू बनवले, त्या दिवशी शॉर्ट टाकलं होता ना, त्या दिवशी मी लाडू बनवलं, कळीचे लाडू बनवलं अर्ध्या किलोचे कितीचं तुम्हाला टाकते मी, बघा तुम्ही काय डोकंच काम करेना, डोकं भयानक दुखायला लागले. येऊन पोचलो व्यवस्थित, एवढंच. लय परेशानी येते, लय कठीण असतं जे आपण सफर करतो ना डेली. म्हणजे आता आम्हाला जायचं आहे महाराष्ट्राला, मागच्या म्हणजे मागच्या वेळी पण आजारी होती, प्लेननं गेले होते, पण त्यावेळी का नाही अं, मला माहीत नव्हतं कसं कोण नेतंय काय नाही, व्हीलचेअरवर मला एअरपोर्टवरनं नेलेलं हे सगळं. अं, आताच्या वेळी मी होशो आवाजमध्ये होती पण बॉडी काम करत नव्हती, म्हणजे अवसान संपलेलं घा शरीरातलं, की असं कसं झालं, असं कसं झालं. आणि आपण प्रत्येक वेळी जातो ना ह्याला अं, सुट्टीला, त्यावेळी आपल्याला जायचं आहे म्हणून एनर्जी असते, खुशीचा माहोल एक वेगळाच असतो, मनातली अं, जी खुशी असती ती वेगळीच असती आणि खाता पिता जातो. आणि अचानक किती पण शरीर आपलं खाऊन पिऊन धुष्टपुष्ट असलं तरी पण असल्या गोष्टी भेटल्या तो शरीर कामच करत नाही, म्हणजे काय सुद्धा होत नाही, असं एवढी अवस्था खराब. त्याच्यात सकाळी आम्ही गायूला आठ वाजता असं घेतलं उठवून, जे आम्ही साडेआठला आमच्या घरी पोचलो, सासूबाईचं दर्शन शेवटचं आम्ही केलं. तिथपर्यंत गायूला पाण्याचं, आमचाच मोठे आहे आम्ही सोडून द्या, गायूला सुद्धा पाण्याचं ठेम नाही त्या बाळानं. प्लेनमध्ये म्हणा कुठंही म्हणा, इथून एअरपोर्टवर पप्पा रडते तर पप्पांना म्हणायचे पप्पा आप क्यों रो रहे हो, रोना नाही, एवढंसं बाळ. मग मी रडते तर मला म्हणायची नको. तर एवढंसं बाळ हिथून आठला ते रात्री साडेआठ म्हणजे साडेबारा तास तो बिना अन्न पाण्याचं होतं, बिना पाण्याचं इतकं. आम्ही साडेआठला पोचलो जाऊन, मग ते दर्शन केलं आणि झालं. तर अशी अवस्था ना आपल्याला कधी सिच्युएशन कधी काय येईल काही कळत नाही. ते पण घरात होते म्हणून आम्ही भेटलो, जर ड्युटीवर गेले असते तर इथं तिथं इथं डॉक्युमेंट तिथं करस्तवर प्लेनचे तिकीट पण मराठी दादाने आपले केले होते, ह्यांचे मित्र आहेत खूप चांगले आहेत, येण्या जाण्याचं त्यांनीच केलं होतं. पण तुम्हाला माहीत आहे खर्च पण खूप येतो. आणि आमच्या सासरे येत होते तर आम्ही अं, दीर नंदा जावा सगळ्या म्हणत होते घेऊन जावा, आम्ही का ठेवून आलो हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. एका मावशीनं मला कमेंट केलेली होती एअरपोर्टवर, तर माझी अवस्था लई खराब. तिथं एअरपोर्टवर बघितलं कोण कोण भेटलं, इतकं बरं वाटतं ना आपलं कोण भेटलं आणि ओळखून ती पण स्क्रीनशॉट घेतलंय, थांबा एक मिनिट. हां, मनीषा मावशी, फ्लाईट किती वाजता आहे जयू, मी एअरपोर्टच्या जवळच राहते. तर अ, मनीषा मावशी आहेत माझ्या. मनीषा मावशी सॉरी, मनापासून सॉरी म्हणते. जे मी व्हिडिओ टाकलं त्याच्यानंतर मी व्हिडिओकडे बघितलंच नाही की मी चालले म्हणून एवढं माहीत असावं <coughs> म्हणून मी अ, किती वाजता काय आहे, अ, म्हणजे तुम्ही जर आपली चांगली गोष्ट असती, आनंदाने येत असती तर मी पहिलंच सांगितलं असतं. आणि अशी गोष्ट झालेली की मी येताना पण माझी अवस्था लई खराब होती. बघ बघू तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच आणि खूप वेगवेगळे विचार चालले होते, त्यामुळे ना मी कमेंटकडे बघितलं नाही. मावशी रात्रीची आपली अकरा वाजता फ्लाईट होती, मी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, पण अं, मी तुम्हाला रिप्लाय देऊ शकली नाही कारण मोबाईलमध्ये पाहिलंच नाही. आणि दहा साडेदहा वाजेपर्यंत मी झोपूनच होती, झोप कुठली लागती, एवढं भयानक हे खोपडी दुखत होती खूप खूप. आणि घरातले ना जसं मी टाकून गेले ते कोकरूज वगैरे, कोकरूज नव्हते. आणि जे दिवाळीचं होतं सामान बनवलेलं वस्तू ती ना पूर्ण असं मी ठेवलेलं ना न त्यांच्यावर झाकलं. किचनमध्ये जे जेवण वाचलेलं रात्री अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत मी बनवलं जे वस्तू म्हणजे दिवाळीचे चीज बनवले. परत मी ब्लाऊज वगैरे शिवत होती, त्याच्यानंतर तीन वाजेपर्यंत रात्री दिवाळीचे होते ते करवा चौथचे होते. मग ते मी खूप कामं पंधरा दिवसात केले, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलं ना. तर हे सगळे आणि जेवणसुद्धा माझ्या ह्याच्यामध्ये होतं, फ्रीजमध्ये, किचनमध्ये, तसंच अशा बुरशा लागल्या, एवढं मात्र झालं हे बारा तेरा दिवसात, म्हणजे वास वास एवढं बुरशा वगैरे एवढं खतरनाक घर झालेलं. कोकरूज नव्हते तर एक एक कोकरूज मला आल्या आल्या बघाही भेटलं. रात्री आम्ही पोचलो इथं अडीच सव्वा दोन वाजता, टायमिंग एवढं बघितलं नाही पण अडीच तरी वाजले असतील. खूप कठीण होतं आमच्यासाठी हे सफर करणं. आणि जिथं असं घडतंय आपलंच असो बाहेरचं कुणी घडू, पण तिथं आपल्याला पोचायला खूप वेळ लागतो. जी आम्हाला बुलोरा पाठवलेली घरून ती येताना दोन तासात फक्त आली. येताना तिकडून आम्हाला घेऊन गेली त्यावेळी साडेचार तास लागले. बघितलं का, त्यावेळी रोड सुद्धा खूप कठीण होऊन जातं, त्या जागी आपण पोचायच्या वेळेवर पोचत नाही, एवढं उशीर म्हणजे साडेचार तास. एकतर मला प्रवास सोसत नाही, उलटी करून करून क पोटातल्या आतड्या तोंडात आलेल्या, काही कळत नव्हतं. आत्याचं शॉक बसलेलं, परत डोकं उलटी, नुसतं काय समजत नव्हतं. पाण्याचा थेंब नव्हता तरी पण ते पोटातलं सगळं गळ्यात म्हणजे ही आतड्या, एवढा त्रास होत होता. आता माझा जीव जातो असं हातपाय असे कापत होते. आणि सोनू पिलूला पण प्रवास सोसत नाही, गायूला पप्पा एक सेकंड सोडत नव्हते, पण आईसाठी आपलं ती अश्रू चाललेले आहेत. म्हणजे आमची कंडिशन एवढी खराब होती, एवढी खराब, जाऊन पोचस्तवर खूप खराब एवढी. तरी काही तिकडची ऐकत नव्हती काही लोक, पण आमच्या दिराने ह्यांनी सांगितलं, मला आईचं शेवटचं दर्शन घ्यायचं आहे, मला आई काही सारखी भेटणार नाही, आता येण्याच्या जागी चालली नाही, तर मी येस्तोवर उचलायचं नाही. मग दिरानं सांगितलं, नंदाने सांगितलं की माझा भाऊ येस्तोवर आईला हलवायचं नाही. मग आम्हाला साडेआठ वाजेपर्यंत आमच्यासाठी ठेवलेले. गेल्यावर आम्हाला काय बघायचं ती अवस्था. येताना हसून बिसून झोपलेल्या, दीड वाजता आम्ही येताना उठून आमच्या डोक्यावर हात ठेवून पप्प्या वगैरे घेऊन आशीर्वाद देऊन पाठवलेलं. आणि जाता जाऊन बघतोय तर झोपलेत, खाटावर झोपवलंय. काय अवस्था बघावं मग होते का? खूप वेगवेगळे दिवस बघायला भेटतं, पण एवढं कठीण कठीण झालं ना आमच्यासाठी खूप. इथपर्यंत पोचणं, जाऊन पोचोस्तवर पण येताना पण खूप काय. आणि चला, मी सांगते तुम्हाला, घरातली अवस्था खूप खराब आहे. नाश्ता वगैरे देते मुलांना आणि रात्री पोचलो, पण झोप तरी कुठे येते? घरातली अवस्था म्हणजे इथली पण बघवना, एवढी खराब झालेली आहे. मी बसले तर बसले, खाली असंच पडलेलं आहे, कुठं कटिंग केलेलं, कुठं जेवणाचं फ्रीजमध्ये बुरा लागला आहे. ते म्हणजे मी भात वगैरे बनवून ठेवलेलं, अं, रात्री खाल्ला नाही ना, मग जेवण मी म्हटलं सकाळी ठेवते आणि फ्राय करते. कधी फ्रीजमधलं काय खात नाही, पण जे बनवलं होतं मी कामाचं कारणे मी खाल्लंच नाही. मग ते तसंच फ्रीजमध्ये फ्राय करून तसंच राहिले. आणि जिथं पडलं होतं ना किचनमध्ये दुसरी वस्तू, दिवाळीचं असं सुकायला लाडू वगैरे, आम्ही त्यांच्यावर झाकलं नाही, काय नाही, तसं तसंच गेलो. मग एवढी अवस्था इथली खराब झाली, त्याला साफसफाई करणं आता खूप गरजेचं आहे. गायूला आंघोळ घालायला लागलेत पप्पा, तर काळजी घ्या. आणि मनीषा मावशी, सॉरी, तुमच्या कमेंटकडे लक्ष दिलं नाही आणि कारण अवस्था तुम्ही समजू शकता. माझ्या दुसऱ्या मावशीने पण खूप सारे प्रेम दिलेलं आहे. काळजी घे. हो मावशी, घेते. आता थोडासा आराम करते, पहिलं कामाला लागते. घरातलं साफसफाई केल्याशिवाय जगू वाटत नाही, एवढं घाणी घाण. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सासरे बुवांना आम्ही का नाही आणलं हे तुम्हाला पण पूर्ण माहिती देते, कारण चला, खूप गरजेचं आहे सांगणं मी. ठीक आहे, धन्यवाद.